राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो गादी कशी बनवतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो गादी कशी बनवतात ते आता आपल्या फॅक्टरीमध्ये. फॅक्टरी आलेली आहे आपल्या डायरेक्ट घरी ताबडतोब.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र. ये अभी ट्रेलर है.
तर न बघू शकता तुम्ही गादी इथं बनवणी लावली आहे. तिकडून फफुळा उडते भाऊ म्हणून इकडून दाखवून लावलं, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये तो रू टाकण्याला लावलेला आहे, बघू शकता तुम्ही.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
त्या रुवाचा आता पूर्ण चेंदा झालेला आहे, बघू शकता. तो याच्यामध्ये आता निघणार आहे. ते फफुळला अंगावर उडते म्हणून मी जरा दूर उभा राहतो मित्रांनो आणि दाखवतो तुम्हाला नंतर ते झाल्यावर याची काय काय प्रोसेस असते ते प्रोसेस पूर्ण डिटेलमध्ये माहिती देऊ तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथं चालू आहे फोटोग्राफी सेशन. तर मित्रांनो पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये मी दाखवणार आहे कसं कसं गादी बनवतात आणि काय काय प्रोसेस असते त्याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती शून्य मिनिटात. तो राम राम मंडळी, त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही
यार आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के, क्योंकि आज थोड़ा ज्यादा होने वाला।
हे जे मशीन आहे मित्रांनो, याच्यातला रू काढलेला असते आणि या कपड्यामध्ये टाकलेला असते मित्रांनो. बघू शकता तुम्ही हा कपडा आहे आणि पूर्ण रू याच्यामध्ये टाकलेला आहे. काका याला किती वेळ लागेल आता शिवायले?
एक घंटा.
एक घंटा, एक तासात पूर्ण होऊन जाईल. चला मित्रांनो, आपण आता एक तासानंतर परत येऊ इथं. तोपर्यंत राम राम.
दोपहर पौने तीन बजे.
बघू शकता तुम्ही दोन तासानंतर हे पूर्ण गादी अशी शिवलेली आहे. आबा, ह्या दोन्ही गाद्या तुम्ही दोन तासात शिवल्या ना? हो का? तुम्ही कुठल्या आहे?
मोताळा.
मोताळ्याचे. तुमचं दुकान वगैरे?
दुकान गादी भंडार ते. अरे हे गुंडीवरची आहे.
गुंडी रे सनाडा. यांचं दुकान मित्रांनो मोताळ्यामध्ये आहे, गादी भंडार, सरकार दवाखान्यापुढे आहे ना हो तुमचं? तर मित्रांनो तुम्हाला जर लागला तर कॉन्टॅक्ट सरकार दवाखान्यापुढे, पत्ता मोताळा इथे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तर बघू शकता तुम्ही दोन पूर्णपणे गाद्या अशा शिवलेल्या आहे. हे बघून घ्या, हे एक आणि ते एक.
हे फिरती मशीन आहे म्हणा बोला.
हे फिरती मशीन पूर्ण तालुक्यामध्ये फिरत असता मित्रांनो. हे पूर्ण प्रत्येक गावामध्ये गल्ली गल्लीमध्ये ज्याला समजा लागले असेल, टाकरखेड, सेमगाव असे फुली खैरा पूर्ण तालुक्यामध्ये तुम्हाला जर कोणाला लागली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
शेंबा, टाकरखेड, खैरा, फुली, फुली.
नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकणार आहोत, पूर्ण डिटेल पत्त्यास सगट. तोपर्यंत राम राम.